नमस्कार, YashodNyan FOUNDATIONच्या या ऑनलाईन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पर्सेंटेज, शेकडेवारी, नफा तोटा या विषयातील म्हणजे गणितातील या अन-, घटकांच्या अनेक भागानंतर आज गणितातील आपण नंतरचा घटक घेऊन येतोय सरळ व्याज, ज्याला आपण simple interest म्हणतोय. ठीक आहे, ओके. आता सरळ व्याज हा गणिताचा महत्त्वाचा घटक आहे. मुळात गणित हा विषयच महत्त्वाचा आहे. स्पर्धा परीक्षे माध्यमातून जर सरकारी नोकरी जर लावायची असेल, म्हणजेच पोलीस पाटील जरी बनायचं असेल, गावचा कोतवाल जरी बनायचं किंवा जिल्ह्याचा कलेक्टर जरी बनायचं असेल, तरी गणित फार महत्त्वाचं आहे. म्हणून गणिताबद्दल असं म्हटलं जाते की ज्याची गणिताशी मैत्री त्यालाच नोकरीची खात्री, ज्याची गणितावर डिमांड, ज्याची गणितावर कमांड त्यालाच नोकरीची डिमांड. चला मित्रांनो, गणितावर कमांड निर्माण करू आपण. बघा, विषय आहे गणित, सरळ व्याज हा घटक आहे, simple interest. आता याच्यामध्ये सुरुवातीला बेसिक तुम्हाला काय सांगतोय. आता तसंच सरळ व्याज हा कुठे कुठे आपल्याला फॉर्म्युलानी वापरायचा आहे, कुठे कुठे विदाऊट फॉर्म्युला घ्यायचा आहे. सरळ व्याज ज्याला आपण इंग्लिशमध्ये simple interest म्हणतोय, simple interestचा फॉर्म्युला एकदम सोपा आहे, बघा लक्षात घ्या. तो आहे P N R divided by hundred, भागीला शंभर. ठीक आहे, ओके. आता याच्यातलं पी म्हणजेच काय, ठीक आहे, ओके. इथे P, P equals to principal, P equals to principal. ठीक आहे, ओके. आता प्रिन्सिपल, प्रिन्सिपलला आपण मुद्दल म्हणतो मराठीमध्ये. काय म्हणायचं? मुद्दल. मुद्दल म्हणजे मूळ रक्कम, जी रक्कम आपण बँकेतून घेत असतो, एखाद्याकडून घेत असतो, त्याला म्हणतात मुद्दल, principal. Then N, N for N equals to number of periods, number of periods. ठीक आहे, okay. Number of periods, number of पिरियड्सलाच, ठीक आहे, ओके, आपण मराठीमध्ये मुदत म्हणतो. काय म्हणायचं? मुदत. मुदत म्हणजेच किती वर्षासाठी ती रक्कम घेतली, दोन वर्षासाठी, तीन वर्षासाठी, तो कालावधी, त्याला मुदत म्हणायचं. Then rate, R, R means rate of interest, rate of interest, rate of interest, rate of interest म्हणजेच दर. दर म्हणजे किती टक्के दराने घेतला. ठीक आहे, ओके. म्हणजे शंभर रुपयाला किती रुपये द्यायचे बा त्याला आपण वापस करताना, का तेवढेच तो वापस करायला लागणार नाही बँकेला, आपल्याला व्याज द्यावं लागते. ठीक आहे, ओके. That is called, ज्या दराने घेऊ त्याला म्हणतात रेट. ओके. आणि असा आहे हा simple interestचा formula, P N R divide by hundred. चला आपण प्र-, क्रॅक वन. ठीक आहे, ओके. आता तुम्ही ज्याला टाईप म्हणता आपण त्याला क्रॅक म्हणत असतो. ठीक आहे, कारण आपल्याला क्रॅक करायचं आहे, गणिताला काय करायचं, क्रॅक म्हणजे तोडायचं आहे. ठीक आहे, ओके. तर क्रॅक वन एकदम इझी आहेत, बघा समजून घ्या मित्रांनो, एकदम सोपं आहे. ठीक आहे, ओके. दसा दशे, दसा दशे म्हणजे ज्याला आपण पर ॲनम म्हणतो, पर ॲनम इंग्लिशमध्ये पर ॲनम. दसा दशे दहा दराने पाचशे रुपयाचे. ठीक आहे, ओके. दोन वर्षाचे सरळ व्याज किती? चालेल. ठीक आहे, ओके. फॉर्म्युलानीच करू. ठीक आहे, ओके. आता सु-, एकदम बेसिक जे असते ते फॉर्म्युलाच करायचं. सरळ व्याज दसा दशे, आपला काय फॉर्म्युला काय, P N R divided by hundred. ठीक आहे, okay. P N R divide by hundred. Without फॉर्म्युलानी पण करता येईल, मी ते पण सांगतोय. पी, पी म्हणजे प्रिन्सिपल किती आहेत, पाचशे रुपये, पाचशे रुपयात प्रिन्सिपल, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल. एन नंबर ऑफ पिरियड किती वर्षासाठी, दोन वर्षासाठी, यस इंटू टू.
इथे मल्टिप्लिकेशन साईन आहे, लक्षात ठेवायचं. Okay, rate, R for rate, rate of interest how many? Ten. Okay, high rate of interest ten. ठीक आहे, ओके, आर हाय आर, ठीक आहे, ओके, टेन डिवाइड बाय किती? Hundred, divide by hundred equals to सरळ व्याज म्हणजे simple interest. ओके, आता भागाकारात काय करायचं? शून्य शून्य कटतात, one zero two zero one zero two zero, answer five into two into ten. Okay, पाच दोने दहा, दाऊ दाऊ शंभर, पहिला माझा नंबर. ओके, समजलं? ठीक आहे, ओके, दाऊ दाऊ शंभर झाल्यावर नंबर आपला पहिलाच येणार, पहिला नंबर आला तर सरकारी नोकरी लागणार. ठीक आहे, ओके, म्हणून गणित चांगलं बनवायचं. क्रॅक वन, क्रॅक वन याला आपण सेकंड वेनी पण करू शकतो. बघा लक्षात घ्या, काही नाही, पाचशे रुपयाचे, ठीक आहे, ओके, किती टक्के? दहा टक्के, पाचशेचे दहा टक्के होते पन्नास, पहिल्या वर्षी पन्नास, पहिल्या वर्षी पन्नास, फर्स्ट इयर. सरळ व्याज प्रत्येक वर्षी सारखं असते, सरळ व्याज प्रत्येक वर्षी सारखं असते. पहिल्या वर्षी पन्नास तर दुसऱ्या वर्षी पन्नासच, पन्नास आणि पन्नास किती झाले? शंभर रुपये सरळ व्याज. किती रुपये? शंभर रुपये. कळलं, समजलं मित्रांनो? त्यानंतर बघा लक्षात घ्या, नंतरच आहे. आता हे प्रॅक्टिससाठी तुम्हाला इथे दोन क्वेश्चन दिले आहेत. ठीक आहे, ओके, बघा याला सॉल्व करा आणि कमेंट बॉक्सवर कमेंट टाका सॉल्व करून, तुमची प्रॅक्टिस होतील. ठीक आहे, ओके, क्रॅक टू म्हणजे टाईप टू, क्रॅक टू, दसा दशे दहा दराने दहा हजार रुपयाचे दोन वर्षाची रास किती? आता बघा हा जो महत्वाचा शब्द आहे सर्वात पहिले, ठीक आहे, ओके, आता हा नवीन शब्द तुमच्यासाठी इथे आला असेल की सर रास म्हणजे काय? रासला इंग्लिशमध्ये अमाऊंट म्हणतात. काय म्हणतात? अमाऊंट. रासचा अर्थ होतो मुद्दल, मुद्दल म्हणजे जी रक्कम आपण घेतली ती, मुद्दल प्लस व्याज, मुद्दल प्लस व्याज. मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल, व्याज म्हणजे इंटरेस्ट. म्हणजे प्रिन्सिपलमध्ये इंटरेस्ट जर मिळवलं तर आपल्याला मिळते रास, अमाऊंट मिळते. ठीक आहे, ओके, आलं लक्षात, कळलं? आता आपण काय करू बघा, दसा दशे दहा दराने, ठीक आहे, ओके, आता इकडे इकडे घेतो आपण, इकडे सॉल्व्ह करू. दसा दशे दहा दराने दहा हजार रुपयांचे दोन वर्षाची रास किती? किती? दोन वर्षाची रास किती? चला आता आपल्याला मुद्दल माहितीच आहे, मुद्दल किती आहेत? दहा हजार रुपये. ओके, लिहिले, प्लस काय काढायला लागेल? व्याज, तरच आपल्याला रास मिळेल. ठीक आहे, ओके, बरोबर काय मिळणार आहे? रास. चला ठीक आहे, ओके, काय आहे सरळ व्याजचा फॉर्म्युला? आताच पाहिला, simple interest equals to P N R divide by hundred. ठीक आहे, okay, P P for principal, principal किती आहेत? दहा हजार. ठीक आहे, ओके, किती आहेत? दहा हजार into N for number of period, how many years? Two years, दोन वर्ष. R R for rate of interest किती आहेत? टेन पर्सेंट. ठीक आहे, ओके, भागेला काय करायचं? शंभर. भागेला काय करायचे? शंभर. ओके, दोन झिरो दोन झिरो कॅन्सल. ओके, शंभर गुणेला दोन गुणेला दहा. ठीक आहे, ओके, आता शंभर दोने दोनशे, Okay, hundred into two two hundred into ten किती? Two thousand. Okay, दोनशे गुणिला दहा दोन हजार, दोन हजार रुपये. What? Simple interest, सरळ व्याज. ओके, मग आपल्याला रास काढायची आहे ना, रास, रास म्हणजे मुद्दल प्लस व्याज. मुद्दल होतं दहा हजार, व्याज किती आलं? व्याज आलं दोन हजार, व्याज आलं दोन हजार रुपये. रास किती झाली? यस सर बारा हजार. यस बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे, चुकलं नाही. दहा हजार प्लस दोन हजार किती झाले? बारा हजार रुपये काय झाली? रास झाली. समजलं मित्रांनो? ओके, त्यानंतर बघा लक्षात घ्या, आता यालाच यालाच तुम्ही दुसऱ्या वेनी पण करू शकता. यालाच मी तुम्हाला सेकंड मेथड सांगतो याची वालीच. ठीक आहे, ओके. बघा आपल्याला माहिती आहे की रास म्हणजे प्रिन्सिपल, रास बरोबर काय मुद्दल. ही सेकंड मेथड तुम्हाला फार कमी ठिकाणी मिळेल, मुद्दल प्लस व्याज. चालेल, तर एक काम करू ना आपण, मुद्दल मुद्दल किती आहे? दहा हजार, दहा हजार प्लस ओके याच्यात व्याज मिळवायचं आहे. कशावर व्याज? दहा हजार रुपयाचे. ठीक आहे, ओके ओके. आता नंबर ऑफ पिरियड्स, ठीक आहे, ओके. रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे? तर टेन पर्सेंट गुणिला किती वर्ष? दोन वर्ष, डिवाइड बाय हंड्रेड. ओके, हे सॉल्व करू. दोन झिरो दोन झिरो कॅन्सल, यांचा गुणाकार शंभर गुणला दहा हजार, हजार गुणला दोन दोन हजार. यस, ठीक आहे, ओके. दहा हजार प्लस काय म्हटलं मी, यांचा काय केला गुणाकार, शंभर गुणिला दहा किती होते? एक हजार, एक हजार गुणिला दोन दोन हजार, किती आले? दोन हजार. हजार दहा हजार प्लस दोन हजार किती झाले? बारा हजार. बारा हजार रुपये काय झालं? रास झाले. समजली? ओके, लक्षात घ्या. त्यानंतर हे प्रॅक्टिस दिली आहेत, बघा, चेक करा, सॉल्व करा आणि कमेंट बॉक्सला कमेंट टाका. ठीक आहे, okay. Crack three, crack three, दसा दशे आठ दराने एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज शहाण्णव रुपये येते, तर ती रक्कम कोणती? एकदम सोपं आहे. ठीक आहे, ओके. बघा काय करायचं, मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगतो, काय फॉर्म्युला नाही वापरून काहीच नाही. किती दराने? आठ दराने. बरं, आठ आहेत रेट. आता रेट हा नेहमी कसा असतो? पर ॲनम असतो, म्हणजे वर्षाला असतो. वर्षाला आठ टक्के. किती वर्ष आहेत? दोन वर्ष. बरं, ठीक आहे, ओके. आठ गुणिला दोन हे झाले वर्ष. ओके, हा काय झाला? दर. दर गुणिला वर्ष किती झाले? सोळा टक्के. एका वर्षाचे आठ टक्के, दोन वर्षाचे सोळा टक्के. सोळा टक्के म्हणजेच किती रुपये व्याज येत आहे? शहाण्णव रुपये. यस, याला कम्पेअर करू, सोळा टक्के बरोबर किती रुपये? शहाण्णव रुपये. सोळा टक्के बरोबर शहाण्णव रुपये. तर तुम्हाला काय विचारले? रक्कम. मूळ रक्कम किती टक्के असते? मूळ रक्कम ही शंभर टक्के असते. कधी लक्षात ठेवायचं, जेव्हा मूळ रक्कम जर विचारली तर नेहमी शंभर टक्केच राहत असते. सोळा टक्के म्हणजे शहाण्णव, तर शंभर टक्के म्हणजेच मूळ रक्कम, मूळ रक्कम. हो का? आता अशा कंडिशनमध्ये काय करायचं? तिरपा गुणाकार.
शहाण्णव गुणिला हंड शंभर, मूळ रक्कम बरोबर नाईन्टी सिक्स इंटू हंड्रेड, शहाण्णव गुणिला शंभर भागेला राहिले काय सोळा, सोळा जाईल डिवाइडमध्ये. ओके ठीक आहे. ओके, आता सोळाने भाग द्यायचा, सोळाचा फाडा आला पाहिजे. यस, सोळ सकम शहाण्णव, शंभर गुणला सहा किती झाले मित्रांनो? सहाशे. तर मूळ रक्कम किती आली? सहाशे रुपये आली मूळ रक्कम. क्रॅक टू, क्रॅक थ्री समजलं सर्वांना? त्यानंतर क्रॅक थ्री नंतर क्रॅक थ्रीची प्रॅक्टिस आहे, सॉल्व करा, ॲन्सर काढा आणि कमेंट बॉक्सवर ते ॲन्सर टाका तुम्ही. क्रॅक फोर, दसा दशे तीन दराने चार हजार रुपयाचे. ओके, दसा दशे तीन दराने चार हजार रुपयाचे चार महिन्याचे सरळ व्याज किती? आता काय आहे सरळ व्याजचा फॉर्म्युला? सरळ व्याज बरोबर P N R divide by hundred. P for principal, N for number of period, R for rate of interest. ठीक आहे. ओके, प्रिन्सिपल किती आहेत? चार हजार गुणिला एन किती आहेत? Number of period. Number of period आहे चार महिने. किती महिने? चार महिने. दर आहे तीन टक्के आणि दर हा वर्षाला असतो. दर हा कसा असतो? वर्षाला. दर आहे तीन टक्के जो आहे हा दर हा वर्षाचा आहे. एक वर्ष म्हणजे किती महिने? ओके, एक वर्ष म्हणजे होते बारा महिने. किती महिन्याचं एक वर्ष होते? बारा महिन्याचं. तुम्हाला किती महिन्याचं काढायचं आहे? चार महिन्याचं. किती महिन्याचं? चार महिन्याचं. मग काय करायचं, जेव्हा महिने देतात तेव्हा चार भागेला बारा करायचं. बाराने काऊन भागितलं? कारण की बारा महिन्याचं एक वर्ष होते म्हणून. गुणेला रेट, रेट किती आहेत? तीन टक्के. ओके, भागेला करू शंभर. ठीक आहे. ओके, दोन झिरो दोन झिरो कॅन्सल. ठीक आहे. ओके, चार एक चार, चार त्रिक बारा. ओके, म्हणजे डिवाइड केलं आपण, दोघ दोन्हीला चारने भागितलं, चार एक चार, चार त्रिक बारा. आता या दोघांचा आहे भागाकार, भागाकारात तीन तीन कॅन्सल, राहिले काय? चाळीस. ठीक आहे. ओके, आता चार महिन्याचे सर्व व्याज चाळीस गुणिला किती आलं? एक. चाळीस गुणिला किती आले? एक. चाळीस एक चाळीस, चाळीस एक चाळीस. समजलं मित्रांनो? किती आलं? चाळीस रुपये चार महिन्याचं सरळ व्याज. किती महिन्याचं? चार महिन्याचं सरळ व्याज किती आलं? चाळीस रुपये. Okay, clear. त्यानंतर क्रॅक किती झालाय? फोर. ठीक आहे. ओके, क्रॅक फोर नंतर शेवटचा टाईप क्रॅक फाईव्ह. क्रॅक फोरची प्रॅक्टिस दिली आहे आणि क्रॅक फाईव्ह बघा. आता दिवसाचं, याच्या आधी होतं महिन्याचं, आता दिवसाचं. दसा दशे पाच दराने चौदा हजार सहाशे रुपयाचे एक शंभर दिवसाचे सरळ व्याज किती? ओके, आता महिने होते खाली बाराने भागितलं कारण बारा महिन्याचं वर्ष होतं. इथं दिवस आहेत, काय करू? हो बरोबर आहे सर, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट दिवसाचं वर्ष होते. थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज दिवस बरोबर किती? एक वर्ष. याच्या आधी बारा महिन्याचं एक एक वर्ष झाला, आता दिवस आहेत तीनशे पासष्ट दिवसाचं एक वर्ष. चला आपण सॉल्व्ह करू, बघा लक्षात घ्या. ठीक आहे. ओके, सरळ व्याजचा फॉर्म्युला आपला, सरळ व्याज बरोबर हां P N R divide by hundred. Okay, P P for principal किती आहे प्रिन्सिपल? चौदा हजार सहाशे गुणेला एन नंबर ऑफ पिरियड किती आहे? शंभर दिवस आहेत. किती दिवसाचं वर्ष? तीनशे पासष्ट दिवसाचं वर्ष. शंभर भागेला तीनशे पासष्ट गुणेला, ठीक आहे, ओके, गुणेला दर रेट, रेट किती आहेत? पाच टक्के गुणेला पाच भागेला काय करू? शंभर. ओके, आता बघा लक्षात घ्या, पहिले सर्वात पहिले झिरो झिरो कॅन्सल, दोन शून्य दोन शून्य कॅन्सल, काय राहिले आहेत आपल्याजवळ? एकशे छेचाळीस गुणेला शंभर भागेला तीनशे पासष्ट गुणेला पाच, यांना सॉल्व करू. ठीक आहे, ओके, भागेला वन. आता बघा यांना सॉल्व करताना काय करायचं आपल्याला. ठीक आहे, ओके, चला पहा, इथे या तीनशे पासष्टला पाचने डिवाइड करू, तीनशे पासष्ट भागेला पाच, कारण यांचा भागाकार आहे. पाहू आपण किती तर पाच सात पस्तीस, छत्तीसमधून पस्तीस गेले किती राहते? एक राहते. किती राहते? एक. ठीक आहे, ओके, एक राहते. सोबत वरचे पाच, पाच त्रिक पंधरा, यस, पंधरातून पंधरा गेले झिरो, म्हणजेच हे पाच कटले, हे तीनशे पासष्ट कटले, राहिले काय? त्र्याहत्तर, सेवन्टी थ्री. आता सेवन्टी थ्रीनी याला, ठीक आहे, okay, one forty six, one forty six into hundred into hundred divide by किती? Seventy three. हे तर वन तर गेलेच आता, सेवन्टी थ्री. आता सेवन्टी थ्रीने डिवाइड होते का पाहू, होते सर. त्र्याहत्तर दुने एकशे छेचाळीस, दोन गुणिला शंभर, टू इंटू हंड्रेड किती होते? दोनशे. समजलं मित्रांनो? हा क्रॅक फाईव्ह आजचा हा पहिल्या भागातला हा शेवटचा प्रकार, शेवटचा क्रॅक. ठीक आहे, ओके, याच्यावर सुद्धा आपले जवळपास तीन चार भाग बनेल. कशावर? काय पाहतो आपण? सरळ व्याज, simple interest. ठीक आहे, ओके, चला तोपर्यंत भेटूया, धन्यवाद.